श्री स्वामी समर्थ. तूळ राशीला वक्री शनी काय फळ देतील? नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आज आपण पाहणार आहोत शनिदेव जुलैमध्ये वक्री होणार आहेत. त्यामुळे याचे परिणाम तूळ राशीवर काय होतील, कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागेल आणि कोणती काळजी घ्यावी लागेल, तसेच शनीला प्रसन्न करण्यासाठी काय उपाय करावेत हे सविस्तर जाणून घेणार आहोत. शनी जुलै 13 रोजी वक्री अवस्थेत जातील. याचा परिणाम सर्व 12 राशींवर दिसून येतो. शनी वक्री झाल्यावर तूळ राशीच्या व्यावसायिक संबंध, वैवाहिक जीवन, भागीदारी, न्यायनिवाडा, आर्थिक स्थिती, कुटुंब या विशेष क्षेत्रांवर प्रभाव टाकतील. शनी वक्री म्हणजे शनी उलटी चालतात. शनीला कर्मफलदाता आणि न्यायदेवता असे म्हटले जाते. त्यामुळे या काळात तुम्हाला तुमच्या कर्माची फळे मिळणार आहेत. व्यावसायिक व आर्थिक जीवनावर परिणाम. शनी वक्री झाल्यानंतर या काळात तूळ राशीच्या व्यक्तींना व्यवसायात सावधानता बाळगावी लागेल. भागीदारीत विशेष काळजी घ्यावी लागेल. तसेच कोणतीही नवीन व्यावसायिक गुंतवणूक किंवा भागीदारी करताना पूर्ण विचार करावा लागेल. तुमचे काही जुने प्रोजेक्ट्स पुन्हा नवीन सुरू होऊ शकतात. नोकरदारांनी वरिष्ठांशी संयमाने वागावे. बोलताना शब्दांचे भान राखावे. प्रमोशनसाठी थोडे संयम ठेवावे लागेल. आर्थिक व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासून पहा. शनीचा वक्री प्रभाव म्हणजे कठोर परिश्रमाशिवाय यश मिळणार नाही. त्यामुळे फसवणूक टाळा. कोणत्याही लालचेपासून दूर राहा. मेहनत आणि प्रामाणिकपणा ठेवा. वैवाहिक जीवन व प्रेम संबंध. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांनी या काळात एकमेकांवर विश्वास ठेवणे अधिक महत्त्वाचे आहे. एकमेकांविषयी मनात शंका येऊ देऊ नका. जुना प्रियकर किंवा प्रेमिकेचा संपर्क होऊ शकतो. नात्यात वादविवाद, अहंकार, गैरसमज टाळा. यामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. तूळ राशीच्या वैवाहिक जोड्यांनी एकमेकांशी प्रामाणिक राहा. जोडीदाराशी प्रेमळ संवाद साधा. नात्यात गोडवा वाढवण्याचा प्रयत्न करा. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींना या काळात आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्हाला अस्वस्थपणा, थकवा जाणवू शकतो. जुने आजार पुन्हा डोक्यांवर काढू शकतात. त्यामुळे योग, प्राणायाम करा. शनी संबंधित उपाय करा, ज्यामुळे आरोग्य चांगले राहील. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांनी या काळात अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. तुम्हाला अभ्यासात परिश्रम जास्त घ्यावे लागतील. अपेक्षित यश मिळवण्यासाठी अधिक तयारी करावी लागेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी जुन्या चुका सुधारण्यावर अधिक भर द्यावा. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या व्यक्तींनी या काळात नातेसंबंध अधिक जपावेत.
कारण नात्यात कडवटपणा येण्याची शक्यता आहे. संवादात गैरसमज वाढणार नाहीत याकडे लक्ष द्या. कौटुंबिक वादात शांतपणे विचार करा. योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे. नात्यांमध्ये नीतिमत्ता आणि जबाबदारीची जाणीव ठेवा. यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतील. तूळ राशीच्या व्यक्ती जर न्यायालयीन प्रकरणात अडकले असतील तर मनासारखा निकाल मिळू शकतो. ज्यांच्यावर चुकीचे आरोप लागले होते त्यांना थोडा दिलासा मिळेल. शनी वक्री या काळात शनी प्रसन्न राहावेत आणि आपल्याला अधिक शुभ परिणाम मिळावे यासाठी तूळ राशीच्या व्यक्तींनी काही प्रभावी उपाय करावेत. यामुळे अधिक सकारात्मक फळ मिळू शकते. 1. दर्शनीवारी शनी मंदिरात जाऊन शनीचे दर्शन घ्यावे. 2. शनिवारी तेलाचे दान, काळे तीळ, लोखंड किंवा काळी कडधान्य दान करणे अधिक शुभ असते. 3. रोज नियमित हनुमान चालिसाचे पठण करावे. न जमल्यास शनिवारी किंवा मंगळवारी करावे. 4. गंभीर कर्म, संयम, प्रामाणिकपणा हे शनीच्या प्रसन्नतेसाठी आवश्यक गुण आहेत. 5. कामगार, गरजू, अपंग, वृद्ध यांना अन्नदान करा. त्यांची सेवा करा. एकूण शनी वक्री तूळ राशीच्या व्यक्तींना आत्मपरीक्षणाचा आणि सुधारण्याचा काळ असेल. व्यवसायात शिस्त, आरोग्यावर लक्ष, नात्यांमध्ये समजून घेणे, संयमित बोलणे या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. या काळात शनी काही गोष्टींना विलंब करतात, पण अखेरीस न्याय देतात. त्यामुळे तूळ राशीच्या व्यक्तींनी शनीच्या वक्री अवस्थेला संधी म्हणून घ्यावे. तसेच आपल्या कर्माचा योग्य विचार करून पुढचे पाऊल टाकावे. कारण शनी वक्री असतो तेव्हा परीक्षा घेतो, पण शेवटी मेहनतीला न्याय नक्की मिळतो. धन्यवाद.